OBC आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज मोठा निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार आता आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका या नव्या प्रभाग रचनेनुसार OBC आरक्षणासह होणार आहे. OBCच्या 27% आरक्षणास आव्हान देणारी याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. यामुळे आता 6 मे रोजीच्या निकालानुसार 27% OBC आरक्षणानुसारच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. तर 11 मार्च 2022च्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रभाग रचना पूर्ण राज्य सरकारचा अधिकार असल्याचं न्यायालयानं सांगितलं आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर OBC समाजातून आनंद आणि समाधान व्यक्त होत आहे. OBC नेत्यांना समाजाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे आभार मानले आहे. या निकालाचे दोन अन्वय अर्थ आहेत. पहिला म्हणजे मागील काळात सर्वोच्च न्यायालयाने जे दिशानिर्देश दिले होते की जुन्या OBC आरक्षणानुसारच निवडणुका घ्या, तेच दिशानिर्देश आता अंतिम झाले आहेत. त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यात OBC आरक्षण हे पूर्णपणे निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी केली होती 2022मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा, परंतु सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की 2017 प्रमाणेच प्रभाग रचना होईल. त्यामुळे राज्य शासनाच्या दोन्ही मागण्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आहेत. त्यामुळे आता OBC आरक्षणानुसारच निवडणुका होणार आहेत.